काय तुम्हाला मुलांसाठी काहीतरी बनवायचं आहे आणि काय बनवावं सुचत नाही? तर चला मग आज आपण मुलांसाठी झटपट तयार होणारा स्ट्रीट स्टाईल पास्ता कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला मग पास्ता बनवण्यास सुरुवात करूया. पास्ता बनवण्यासाठी येथे मी 1 कप स्प्रिंग पास्ता घेतला आहे. तुमच्याकडे जो कोणता पास्ता अवेलेबल असेल तुम्ही त्याचा वापर करू शकतात. आता पास्ता शिजवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मीठ व 1 टीस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेलाचा वापर केल्यामुळे पास्ता शिजल्यानंतर आपला पास्ता एकमेकांना चिटकत नाही. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये पास्ता टाकून घेऊ. आता आपण या पास्त्याला 5 ते 6 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर आता आपण आपला पास्ता चांगल्या प्रकारे शिजला आहे का एकदा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपला पास्ता चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण हा पास्ता गरम पाण्यातून काढून घेऊ. पास्ता गरम पाण्यातून काढून झाल्यानंतर आता आपण या पास्त्यावर थोडेसे गार पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या पास्त्याची कुकिंग प्रोसेस थांबून जाईल व आपला पास्ता ओव्हर कुक होणार नाही. आता पास्ता बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 6 ते 7 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, 1 ते 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांद्याला मोठ्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये एक छोट्या आकाराची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो टाकून घेऊ. टमॅटो टाकणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही टमॅटोचा वापर करा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 सेकंदापर्यंत ह्या भाज्या चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 1 सेकंदानंतर आता आपल्या भाज्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये 1 टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस, 1 tablespoon red chilli sauce, 1 teaspoon soya sauce, 1 teaspoon vinegar. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिटापर्यंत हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटानंतर हे सर्व चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला पास्ता टाकून घेऊ. पास्ता टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी पास्त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण पास्ता शिजवताना मिठाचा वापर केला होता, त्याचप्रमाणे आपण पास्ता बनवताना सोया सॉसचा सुद्धा वापर केला होता, त्यामुळे मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून ऑरिगॅनो टाकून घेऊ. ऑरिगॅनो टाकणे हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही ऑरिगॅनोचा वापर करा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून मेयोनीज टाकून घेऊ. मेयोनीज टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चीज टाकून घेणार आहोत. चीजचा वापर करणे हे सुद्धा संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही चीजचा वापर करा. येथे मी 1 क्यूब प्रोसेस चीज घेतले आहे, त्यातील मी अर्धे क्यूब टाकून घेणार आहे. चीज टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपले चीज चांगल्या प्रकारे मेल्ट झाले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपला गरमागरम स्ट्रीट स्टाईल पास्ता बनवून तयार आहे. पास्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.